नमस्कार, सविता's चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो आमच्या गावच्या सगळे लेडीज, कोतवल गावच्या सगळे लेडीज इथे आले आहेत आणि मस्त मोठ्या धूमधडाक्यात हळदी कुंकू साजरा करतायत. सुरुवातीला मी असं विचार केला नव्हता व्लॉग बनवेन म्हणून, पण इथे आल्यानंतर आमच्या लेडीज लोकांचा हळदी कुंकू पाहून मला व्लॉग करायची इच्छा झाली. खूप मजा आली, एकदम मस्त. तर स्टार्ट करते मी आजचा व्लॉग हळदी कुंकूचा, तर नक्की बघा. झालं का गरम? किती लिटर आहे दूध?
अरे हलवा सांग कुणाला तरी.
मी हलवलं सगळं, ड्रायफ्रूट वगैरे सगळे टाकले. मी व्हिडिओ काढते. आज आमच्या मंदाताईकडे हळदी कुंकू आहे. अरे वा, सगळे एकत्र आलेत, भारी.
ए द्या ना वाना.
ह्या वर्षी हळदी कुंकू घरी आहे तर कसं वाटतंय? सगळ्या लेडीज घरी आले आहेत, आनंद वाटतंय. तुम्ही काय काय तयारी केली ते सांगायला पाहिजे. काय काय तयारी केली लेडीजसाठी? सगळ्या सगळ्या लेडीजना दूध द्यायचं आहे. अरे कोजागिरी वाटते.
ए मसाला दूध जरा वेगळं, जरा वेगळं.
वा, पहिला नारळ देऊया, मनसून घेऊया, त्याच्यानंतर मनसाला सुरुवात केली
हा मग आपल्या बघत आहे ना तिकडे उभा
आहे. सुवर्णाताई सुरू.
माझे बाय हळदी कुंकू आहे, तुला नारळ देतो आज, मान्य करून घे आणि सर्वांना सुखाची ठेव ग माझ्या बाय. हर हर महादेव.
नवलाईचं नाव घ्या.
जोडलं जोडलं. जय.
नवलाई माते की जय. तर नारळ फोडायला आता ना छोट्याशा बाळाला घेतलाय मी नारळ फोडायला.
मार ठोका.
खाली बस.
ठोका मार.
हे हात जपून.
फुटला फुटला फुटला, बस झाला बस झाला.
माते, तुला नारळ देतो आज सुखाचा घे आणि मान्य करून दे ग माझ्या आई.
आई गावदेवी माते की.
बघू दे. खाल्लास प्रसाद? बस सोने आलाच म्हणून बरं झालं.
मोठा मान भेटलाय त्याला.
कपडा घे, कपडा घे, कपडा घे.
नारळ फोडायचा मान भेटलाय. तू विचार करत असेल मला काय फोडायला सांगतायत.
म्हणून एक घे ना प्लीज. तोपर्यंत
नाव घ्यायला आलंच नसावा.
मोठं नाव नाही मला येत. आता काय ते एकच नाव घ्यायचं मला तेवढंच येतं.
अहो पण तोच नाव फेमस झालं तुमचं.
मग तेच येत होता ते.
घे ना, तेच घे ना.
हळदी नावाची तयारी चालू झाली. पाठ करतायत नाव.
फोन फोन थांब.
कुठलं नाव घेणार? झालं पाठ? झालं दूध गरम झालं दूध? बायका किती आहेत? लेडीज किती आहेत? मोजले?
70.
70. ग्लास किती काढले?
ग्लास पण 70 आहेत.
जास्त आहेत ग्लास.
टेस्ट करून बघितलं का?
सुंदर आहे वहिनी, टेस्ट कसं?
पाण्याची बॉटल नाही आहे का?
मी तयार केला मसाला दूध. मला हळदी कुंकू कमी आणि कोजागिरी जास्त वाटते. कोजागिरी पौर्णिमा जास्त वाटते.
असं बोलू नको.
अर्ध्या लेडीज इकडे बसले आहेत. बेडरूम फुल भरलंय.
नाव घेऊ नको, आम्ही पितो.
घ्या घे घे, चालेल.
नावच येत नाही.
घ्यायचं बिंदास घ्या.
एक घेतलं नाही ते अजून एक घेतलं. मग गणेश घेतला बस.
हळदी कुंकू आहे, हळदी कुंकूला जुळलं पाहिजे नाव. चला मंदाताई, तुम्ही घ्या.
घेतलं एक मामीच्या युट्यूबला.
घ्या.
चंदनाच्या झाडाखाली नागिनीची वस्ती, चंदनाच्या झाडाखाली नागिनीची वस्ती, तुकाराम भरताना आयुष्य मिळो माझ्यापेक्षा जास्त.
मस्त मस्त, छान नाव घेतलं हळदी कुंकूच्या दिवशी. आता प्रिया तू घे, तुझा नंबर. आमच्या प्रियाने मोबाईल मध्ये मस्त बाहेर करून नाव घेणार आहे, छान नाव घेणार आहे ती. हा मस्त घे.
साडी नेसते फॅशनची, साडी नेसते फॅशनची, पदर आहे साधा, किरणराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
अरे वा, भारी भारी, एक नंबर. अजून कोण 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 घेणार आहे नाव?
कशी नाही घे तू?
मला नावच नाही येत त्यांचं नाव काय
तसं नाही नाही, हळदी कुंकू आहे, हळदी कुंकू आहे. आज घ्या, काही पण घ्या, पण घ्या.
त्यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही याला
चंद्राताई तुम्ही घ्या. किती आहे? पंडाताई तुम्ही म्हातारे नाही झालात, नाही झालात म्हातारे.
माझ्या जावं येणार आता दोन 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 तीन.
तेव्हा तर तेव्हा बघू.
शंकराच्या पिंडीवर बेल वाटे वाकून ना.
हा.
आणि गणेश
गणेश रावांचं नाव घेते, सगळ्यांचं
मी बीबींचं नाव राखून.
भारी भारी भारी.
सासू सासरे माझे प्रेमळ, आई माझी हौशी, हळदी शिवाजी भरतारांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
अरे वा, भारी भारी. द्या मला.
छान डिश मंदाताईकडून हा हळदी कुंकवाचं वाण. हॉलपासून किचनपर्यंत आता हळदी कुंकू आलाय.
व्हिडिओ की फोटो ते सांगत जा आम्हाला.
व्हिडिओ द्या ना, द्या फोटो काढू.
व्हिडिओला असं
काढलं. हळदी कुंकूसाठी पावभाजीची ऑर्डर दिलेली लेडीजसाठी. अच्छा, खास मंदाताईने सगळे अरेंजमेंट केली हळदी कुंकूची.
हो हो,
हे कोणासाठी काढते डब्यात?
आपल्यासाठी द्यायला
अच्छा, गरम गरम पावभाजी. अरे वा, भारी. माझं SAVITA's KITCHEN channel.
पाव पोटभर खा, भाजी पोटभर खा, जेवू नका घरी जाऊ.
पहिला पावभाजी द्या, नंतर वाण.
खाऊ नका तुम्ही, वाडा. आता जेवलो ना आपण. काय मी तुमच्या नंतर जेवलो.
खाली बसून दिलं तर?
तुम्ही पहिला उद्घाटन कोण देतंय का तू? खायाची
तर सुरुवात करा. किती गोंधळ, एकीनेच कुणीतरी द्या ना.
ते ही दे भाजी दे आणखी.
ए पूनम, लवकर आलीस हळदी कुंकूला. कुठलं? अच्छा, हे कुठलं माहेरचं? मग हे माझ्या सासरचं आहे.
आणखीन एक दे.
सुरेखा ताई, भूक लागली हा?
नाही, लवकर खायचं आणि जायचं लवकर.
बोला.
भाव मला म्हणा काय घाबरत दिसतं काय खायला?
म्हणून फटाफट खात आहे.
वहिनी, जरा काय.
हे भाजी
राजहंस राजहंस कुठं राजहंस?
बघ बघ, आमच्या राजवीरला पण द्या पावभाजी. तिकडे गप्पा मारतायत सगळे, किचन मध्येच आहे. मग हीच वेळ असते गप्पा मारायची. आणि हळदी कुंकू सगळ्या बायका येतात. हो आंटी, नाव घ्या ना, नाव घ्या. नाव घ्या. तुम्हीच राहिलेलात नाव घ्यायचे.
सोन्याच्या ताटात चांदीची केली, पण म्हणतात नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
भारी, एक नंबर नाव घेतलं. वाण बघू तुमचा, वाण बघू.
सोलापुरी चादर भारी. आता वाण घेण्यासाठी इथे लाईन लावलेली आहे. बहुतेक बायका गेल्यात, आता थोड्याशाच उरल्या आहेत. पूनम, तू लास्टला आहेस वाण घ्यायला, आलीस पण लेट. असं दाखवा, चादर दिसली पाहिजे आपल्या हळदी कुंकवाचं वाण आहे म्हणून. अरे वा, इकडे पण एकत्र सगळे भारी. दोन दोन वाण. अर्चना बोल, नाव घे. हळदी कुंकूचा मान असतो तो.
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाकून.
हा, बोल बोल.
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाकून निलेश भरतारांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
ओके, छान छान. वाण घेण्यासाठी आमची पूनम आलेली आहे. आता आमच्या रेश्मा वहिनी आल्या. आता हसू नका, बिंदास घ्या नाव.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या पायाची
बरोबर. बोला ताई.
रामनवमीच्या दिवशी राम बसले रथात, सुरेश भरतारांचं नाव घेते माहेरच्या गोतात.
अरे वा, भारी भारी. मंगळा कवर सुरू झाली, चला सुरू करा.
कशी मी नाचू नाचलो घुमा, कशी मी नाचू नाचलो घुमा, कशी मी नाचू या गावचा त्या गावचा सोडा नाही मला बुगडा नाही मला, कशी मी नाचू कशी मी नाचू.
नाच ग घुमा.
1 2 3. आंबा पिकितो रस गळितो कोकणचा राजा जिम खेळतो. गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, या गुलाला आमच्या वेण्या झाल्या एक वेणी कोकणी दोन्ही सासरी, घडव घडव रे सोनारा माणिक मोत्याच्या मुंडारा. गोविंदा येतो मजवर गुलाल फेकितो, या या गुलालाच्या आमच्या वेण्या झाल्या, एक वेणी मोकळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा माणिक मोत्याच्या मुंडारा, मुंडाराला बेडक्या आमच्या मैत्री लाडक्या, लाड सांगू बापाला आंबा फेकितो रस गळतो कोकणचा राजा झिंबा खेळतो, झिंपड झिम कपाळात झिम.
माझी भाची आहे.
नाच ग घुमा कशी मी कशी, नाच ग घुमा
नाचू मी कशी.
सुप्रियाचा डान्स.
इकडे गेली
कसा अशी ना इकडे कुठे हलवायची, इकडे का इकडे? तुला जशी जमेल तशी कर. हे गाणं बोला.
नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा सोडा नाही आला, बांगड्या नाही मला, नाचू मी कशी ग, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच.
बस बस बस, गो पण फिरवलाय.
आपण इकडे करूया. गोवर भेंडी गौरा नाचे, गोवर भेंडी गोवर गोवर भेंडी गौरा नाचे, गोवर भेंडी गौरा नाचे, गोवर भेंडी.
आता मस्त वाटलं सर्वांना.
हे ह्याला हा हळदी कुंकू ह्याचं नाचायचं आपण एवढ्या वर्षातून भेटतो ना कोंबडे.
चला.
आणि भारती मस्त करत होती.
स्माइल कुठे गेली भारती आणि सुपडी सुपडीच होता दोघी पण.
गेली मस्त गेलेल्या गावाला गेलेलं बघ.
भारती आणि कोमल शीतल.
शीतल
येते का?
ती मस्त गेलेली गावाला.
ए, गाणं बोला, गाणं बोला.
गावाला गेलेला ना.
अरे आम्हाला चक्कर ये.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी माटा ग डोंगर माटा ग डोंगर माटा, पाणी लाटा ग पाणी तुम्ही पुढच्या वेळची ना टीव्हीचं हे करा.
बस, पाणी लाटा आता.
गणा धावरे म्हणा पावरे करूया का? गणा धावरे म्हणा पावरे, नाही असं आहे, गणा धावरे म्हणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, दर्शना मला आवाज चांगला नाही, किती गुण गावरे, तुझं दर्शना मला गावरे, गणा धावरे म्हणा पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन मला धावरे, गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन मला धावरे. आता काय हे सगळे व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा, सगळ्यांनी शेअर करा.
गाव लागतंय.
घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
ए, मला घ्या.
आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे.
थोडंसं छोटी व्हिडिओ आहे.
ए, दोन ग्रुप बनवा ना, दोन ग्रुप. ए, दोन ग्रुप करा ना, दोन ग्रुप मध्ये व्यवस्थित झालं.
आता असं करूया ना, आपण ही स्टेप म्हणजे छोटे छोटे कुमाऱ्या जे असतात ना, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला फेसबुकला
हे कुठली पाहिजे?
घुमू दे घुमू दे आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे.
हात वरती घ्या.
आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे.
असं घ्या, हे घ्या.
असं, असं, असं,
असं असं फिरा, असं फिरा.
थोडं त्यांची बघा थोडं ना.
इकडे बघा जरा.
एक हात
झुणू त्या पाखरा
मीच नाही म्हणजे आता आम्ही
माझ्या
उजवा, उजवा. असं ना, असं करूया.
झुणू त्या पाखरा राणी माझ्या बाई आणि गौराई.
आमचं कोतवाल.
वाचणं गरजेचं आहे.
तिच्या काळजात.
हे हातात फुगड्या घेऊया काय?
काय ते मगाशी केलं ते?
आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे.
ए, टाळ्या मारूया का?
या, या, परत या.
उघडी बाय, बसा खाली, बसा खाली.
उद्या उठणार नाही. बाय बाय. तिला जरा खरे खरी करते.
ती लुली पांगडी ती जोडी माझं पटना. माझं पटना.
एकच पाहिजे.
चल चल गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या पिल्ला नाचाया, आमच्या वेण्या बांधाया. एक वेणी मोकळी सोनियाची रे सोनारा. आता खाली
पडाला एक पडा.
अरे गोल फिरा.
असं कर ना.
कानाखाली
अगं बाई,
हे नाचा असे.
असं बघ. तिला कर.
फॅन लाव.
ए, हो.
गोवर भेंडी आहे का? गोवर भेंडी असं हात बघा.
खायला मजा आली का मंगळागौरला?
वरून हात घे. तुम्ही आमच्या दोघींच्या पाठून घ्या. असं पाठून.
काय करताय का?
असं.
हा, चला.
कंबर कंबर बाहेर काढायच्या.
कंबर अशी.
पोक काढा, पोक काढा. घे, घे, घे.
आता आपण ट्राय करूया.
हलकी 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 आते ये.
हलकी घे. हलकी घे.
आते ये ना. हिला घे, हिला घे. ये, ये.
जा जा जा, मी काढते व्हिडिओ.
नाही नाही, मला नाही जमत ते.
हलकी वाली घे.
अजून दोघींनी फुगडी घ्या. अजून दोघींनी फुगडी घ्या.
नुसतं घे ना.
आता दोघींच्या हातावरती झोपा, तुम्ही झोपा.
नाही.
लवकर. नाही, नाही, नाही. ए, दोघी, ए, दोघी, दोघी, दोघी घ्यायचं. म्हणत नाही झोपा, म्हणत नाही झोपा. नाही, नाही सोडलं, नाही सोडलं. या ना पटकन.
चांगले ना, वरून घेतले ना.
तुम्ही कशी
आहे असं उभं उभं राहा ना.
ए, गोल फिरा. मध्ये एक एक, मध्ये एक एक जण येणार हा. गोल राऊंड करा, गोल राऊंड, मध्ये एक एक जण येणार. चल ये मध्ये, पुढं पुढं मध्ये ये.
व्हिडिओ घ्या ना.
कशी नाच ग घुमाला.
आता तुम्ही या मध्ये. परत लावा ताई इकडं.
या गावचा, त्या गावचा, या गावचा, त्या गावचा, सोन्याचा आला, उभे नाही मला, नाचू मी कशी ग, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमाला. नाचू मी कशी, नाच ग घुमाला.
आता नको.
या गावचा, या गावचा.
चोळी नाही मला, नाचू मी कशी ग, नाच ग घुमा, नाचू मी कशी ग, नाचू मी कशी ग.
आमच्याकडे पण कोण ओरडणार नाही, पहिला माळाचं आहे. आता चुकू नका, व्हिडिओ चालू आहे.
भले ते गाणं नसेल तरी चालेल. भिजला माझा गोंडा, भिजली माझी साडी, भिजली माझी साडी, भाऊ माझा ग शिपाया, पदरी रुपाया, भाऊ माझा ग शिपाया.
हळदी कुंकू आमचं झालं मस्त धूम धडाक्यात, मस्त मजा आली.
समाप्त, समाप्त बोला, समाप्त.
आज आमचा हळदी कुंकू झाला सगळ्या लेडीज लोकांचा, नवल्या कोतवालचा. आणि हे बघा सोलापुरी चादर आज आम्हाला वाण म्हणून भेटलेली आहे. तर उद्या आहे प्रतिष्ठापना आहे, तर 500 वर्षातून रामाची प्रतिष्ठापना होणार आहे. खूप आनंदाचा दिवस आहे आणि आम्ही आज त्या उद्या आनंद आहे तर आम्ही अगोदरच केलं साजरा, खूप बरं वाटलं. आणि त्यांच्या आठवणीने आम्ही सगळं आज जोशने फुगडी मंगळागौर वगैरे सगळं आम्ही खेळलो, खूप भारी वाटलं. आणि हे आता आमचं वाण आम्ही सगळे लेडीज लोकांनी घेतलं, सगळ्यांना चादर भेटल्या, त्याचीच गरज होती.
ज्याप्रमाणे अंधाऱ्या रात्री प्रकाशाची गरज असते, पाऊस पडत असताना छत्रीची गरज असते, त्याचप्रमाणे जीवनातील दुःख विसरण्यासाठी हळदी कुंकू, मंगळगौर यासारखे उपक्रमाची गरज असते.
आता मी माझ्या घरी आलेली आहे त्या वेळेला माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. सगळे व्हिडिओ काढून काढून मोबाईल पूर्णपणे बॅटरी लो झाली आणि तिथे व्हिडिओ शूट करता आली नाही शेवटची, तर घरी येऊन करते. आणि हळदी कुंकू खूप मस्त मजेत धमाल केली आम्ही. हळदी कुंकू खूप छान साजरा केला आणि सगळे लेडीज लोकांनी आपली मनातली प्रतिक्रिया व्यक्त केली. जी मनात जी आनंदाची जी खुशी आहे ती त्यांनी मनापासून व्यक्त केली. खूप बरं वाटलं. आणि मंगळागौर खूप भारी झाली, एक नंबर झाली. दरवर्षी आमचा हळदी कुंकू होतो, पण काही लेडीज खूप लवकर जातात, थांबत नाहीत. पण ह्या वर्षी खूप लेडीज थांबल्यात आणि छान मंगळागौर केली. आम्ही सगळे नाचलो. दरवर्षी कुणाच्या कुणाच्या घरी हळदी कुंकू हे होतं आणि ह्या वर्षी आमच्या मंदाताईच्या घरी हळदी कुंकू होतं, त्यामुळे त्यांनी खूप छान अरेंजमेंट केली हळदी कुंकवाची. म्हणजे पावभाजी ठेवली होती त्यांनी आणि मसाला दूध ठेवलेलं. सगळ्यांची खूप छान अशी अरेंजमेंट करून दिली त्यांनी पावभाजी वगैरे नाश्त्याची. खूप छान सगळे पोटभर पावभाजी खाऊन गेलेत आणि कुणाला असं मंदाताईने नाराज केलं नाही. छान पद्धतीने त्यांनी अरेंजमेंट केल्यामुळे हळदी कुंकू खूप मस्त झालं. मलाही बरं वाटलं की हळदी कुंकूचा ब्लॉग मी केला शूट. सुरुवातीला मी मनात आलं नव्हतं की मी ब्लॉग करेन, पण ज्या सगळ्या लेडीज घरी आल्यात तिथे हळदी कुंकवाला, त्यावेळेस असं वाटलं की चला करूया, कारण की नंतर नंतर हळूहळू हळदी कुंकवाची मजा अशी वाढत गेली. त्यामुळेच मला असं वाटलं की चला तर शूट करूया, कसंही झाली ना शूट तरी चालेल, जे आपल्याला आवडेल ते आपण शूट करायचं. आणि मी ते सगळं शूट केलं आणि हळूहळू आमचं मंगळागौर आणि हळदी कुंकू एवढं छान आनंद साजरा झाला ना की अशी मनात, म्हणजे मनात असं वाटलं पण नव्हतं की हळदी कुंकू एवढं छान होऊ शकतं. आता दरवर्षी बघूया, आता पुढच्या वर्षी बघूया कुणाच्या घरी हळदी कुंकू होतं आहे. यावर्षी तर मंदाताईच्या घरी झालं, आता पुढच्या वर्षी बघूया. मीटिंग ठरली की तेव्हा कळेल आम्हाला की पुढच्या वर्षीचं हळदी कुंकू कुणाच्या घरी होणार. पण ह्या वर्षी तर खूप धमाल केली आम्ही सगळ्या लेडीजने. तर इथेच थांबवते ब्लॉग. तर ओके, बाय बाय.